मुरुड बाजारपेठेत महिलांच्या दहीहंडीचा थरार. श्री काळभैरव अश्वारूढ मूर्तीची एकशे पन्नासहून अधिक वर्षांची परंपरा. मानाची दहीहंडी श्री काळभैरव गोविंदा पथकानं फोडली. मुरुड तालुक्यातील कित्ते भंडारी समाजाच्या वतीनं श्री काळभैरव मंदिरात भव्य अश्वारूढ मूर्तीची प्रतिष्ठापना दरवर्षी करण्यात येते. मुरुड भंडारवाडा येथील श्री काळभैरव मंदिरात गेली दीडशे वर्षाहून अधिक काळ ही परंपरा भंडारी समाज बांधव जोपासत आहेत. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या सात दिवस आधी या मूर्तीची स्थापना करण्यात येते व दहीहंडीच्या दिवशी सर्व हंड्या फोडल्यानंतर रात्री विसर्जन करण्यात येतं. मुरुडमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शहर शाखेतर्फे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मुरुड बाजारपेठेत गेली पंधरा वर्ष खास महिलांसाठी मानाची दहीहंडी बांधण्यात येते. ही दहीहंडी यंदाही काळभैरव गोविंदा पथकानं फोडून ट्रॉफी मिळवल्याबद्दल मानाचा चषक देण्यात आला. श्री काळभैरव भंडारी महिला गोविंदा पथकाची स्थापना सतरा वर्षापूर्वी करण्यात आली. या गोविंदा पथकाचे संस्थापक माजी नगराध्यक्ष स्नेहा पाटील यांनी केली आहे. पूर्वी भंडारवाडा मर्यादित हा गोविंदा पथक होता. आता मात्र मुरुडमधील सर्व जातीच्या महिला यात सहभागी होतात. या महिलांचा उत्साह पाहून गेली पंधरा वर्षापासून शिवसेनेच्या वतीनं मुरुड बाजारपेठेतील दहीहंडीचं आयोजन तालुका संघटक कुणाल सातविडकर हे करत आले आहेत. गेले दहा वर्ष महिला गोविंदा पथक ही दहीहंडी फोडून ट्रॉफी मिळवत आहेत. गोविंदा महिला पथकासाठी प्रशिक्षक समीर सुर्वे हे मेहनत घेत आहेत. या गोविंदा पथकासाठी भंडारी समाजाचे मोठं सहकार्य लाभलं. यावेळी भंडारी समाजाचे बांधव व इतर समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नमस्कार. आज आपल्या काळभैरव महिला गोविंदा पथकाला सतरा वर्ष पूर्ण झालेली आहे आणि असाच उत्साहाने हिरिरीने महिला सर्व भाग घेऊन असाच अ, आपला अ, हे गोविंदा पथक अ, पुढील सालाप्रमाणे चालू राहील. काळभैरव महाराज की जय! जय भंडारी, जय भंडारी.
मुरुड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गोपाळकाल्याच्या अनुषंगाने एकवीस मिरवणुका पार पडत आहेत. सर्व मिरवणुका अतिशय शांततेप्रिय वातावरणामध्ये अ, व सर्व समाजामध्ये एकत्र सम सर्व समाज एकत्र होऊन गोपाळकाला सण अतिशय आनंदामध्ये साजरा करत आहेत. सर्व मिरवणुका शांतता शांततेत वातावरणामध्ये पार पडत आहेत. पारंपरिक पद्धतीने पार पडत आहेत. Thank you.